पुणे शिरूर इथं लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानात पैसे वाटपाचे आणि बोगस मतदानाचे आरोप प्रत्यारोप झाले. काँग्रेस उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी याविरोधात रात्री थेट पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. दिवसभरातही अनेक ठिकाणी पैसे वाटप आणि बोगस मतदान झाल्याचा आरोप करण्यात आले. बारामतीत ईव्हीएम ठेवलेल्या गोडाऊनचे सीसीटीव्ही बंद असल्यानं नवा राजकीय वाद मात्र सुरू झाला आहे.
पुण्याच्या हाय व्होल्टेज लढतीत मतदानाच्या आदल्या रात्री सहकारनगर पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे मतदानासाठी पैसे वाटप होत असल्याच्या आरोपावरून ठिय्या आंदोलनाला बसले होते. पोलीस स्टेशन परिसरातील झोपडपट्टीत भाजपाचे कार्यकर्ते पैसे वाटप करत असल्याचा दावा धंगेकरांनी केला, तर हा कांगावा असल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून करण्यात आलाय.
दोन दिवसापासून प्रचंड पैसा पुणे शहरात वाटतायत. आम्ही गप होतो, जाऊ द्या, पण आज दिवसभर आपण बघितलं असेल तर अनेक झोपडपट्ट्यामध्ये या, या, या हातीमध्ये हे पैसे ज्या पद्धतीने झोपडपट्टीमध्ये गुन्हेगार आणि आजी माजी नगरसेवक, पालकमंत्री पुणे शहरामध्ये पैसे वाटतात आणि करोडो रुपये पोलिसांच्या समोर वाटले जातात. पोलीस याला काही सुद्धा कारवाई करत नाही.
उद्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या आदल्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे त्या ठिकाणी सहकारनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर जाऊन कांगावा करण्याचा प्रयत्न करतायत. माझं असं म्हणणं आहे की ही निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. महायुतीचा विजय हा पक्का आहे आणि मग मतदारांमध्ये संभ्रम करावा, मतदारांना असं काहीतरी वातावरण निर्मिती करून कांगावा करून पोलिसांवरती प्रेशर टॅक्टिक्स करून मला असं वाटतं की ते कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करतायत. पोलीस आयुक्तांनी या संदर्भामध्ये तातडीने कठोर पावलं उचलावीत.
मतदानाच्या आधीची रात्र वैऱ्याची असते. ती रात्र जागती काढल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चेनंतर मध्यरात्री हे आंदोलन मागे घेण्यात आलं. सोमवारचा दिवस मतदानाचा असल्याने सकाळी लवकरच भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर यांनी देवदर्शनानं दिवसाची सुरुवात केली. प्रतिष्ठेच्या या लढतीत पुण्यात अनेक ठिकाणी पैसे वाटप आणि बोगस मतदानाचे आरोप प्रत्यारोप झाल्याचं पाहायला मिळालं. कोथरूडसह अनेक भागात बोगस मतदान झाल्याचा आरोप नागरिकांनी आणि काँग्रेसच्या नेत्यांनी केला. पुणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनीही आपल्या नावावर आधीच कुणीतरी मतदान करून गेल्याचं सांगितलं.
खोलीत गेलो असताना मतदान अधिकाऱ्यांनी मला सांगितलं की तुमच्या नावावर कुणीतरी मतदान करून गेलेलं आहे, परंतु मतदार यादीत माझा फोटो आणि माझं नाव आणि माझं वय हे सेम असून माझ्या आधार कार्डाप्रमाणे तरी सुद्धा त्यांनी मला वोटिंग करून दिलं नाही. त्यांनी सांगितलं अर्धा तास आम्ही वाट पहा, मी तुम्हाला सांगतो, तरी मला मला वोटिंग करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
मविआच्या नेत्यांनी धंगेकरांचं आंदोलन आणि बोगस मतदान प्रकरणी प्रश्न उपस्थित केलेत.
पोलिसांच्या मदतीनंच पैशाचं वाटप. नरेंद्र मोदी जरा बघा, नुसतं ज्ञान देऊ नका. फडणवीस गृहमंत्रींना आपण जरा पहा, थोडी तरी कायद्याची बूज राखा. आमच्या झाडा झडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हा हे जे खोकी आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा?
जेव्हा प्रशासकीय अधिकारी जेव्हा आपल्याला सपोर्ट करतात, नाहीतर सत्तेत असणाऱ्या लोकांना सपोर्ट करतात, तेव्हाच बोगस मतदान होऊ शकतं. आम्ही सुप्रियाताईंच्या इलेक्शनच्या काळामध्ये तिथं इलेक्शन कमिशनला मुद्दामून पत्र लिहिलं होतं की कुठं कसं बोगस मतदान हे होऊ शकतं, कारण आम्हाला माहिती आहे भाजप कुठल्याही लेवलला जाऊ शकतं.
दुसरीकडे मतदान केंद्राबाहेर काँग्रेस उमेदवार फ्लेक्स लावून स्लिप वाटप करत असल्याचा आरोप भाजपाच्या वतीने करण्यात आला. प्रशासनानं कारवाई करण्याची मागणी करत भाजप नेते हेमंत रासने यांनी आंदोलन केलं. आंदोलनानंतर प्रशासनाने फ्लेक्स फाडून काढलाय. धंगेकर यांची उमेदवारी रद्द करावी, गुन्हा दाखल करावा अशी मागणी भाजपानं केली आहे.
आचारसंहितेचा भंग करून या ठिकाणी प्रत्येक बूथवर स्वतःचे जाहिरात, स्वतःच्या पक्षाचं चिन्ह, स्वतःचा उमेदवारीचा फोटो हे सर्व या ठिकाणी केलं होतं. हे बेकायदेशीर होतं, आचारसंहितेचा भंग होता. याच्या विरुद्ध ताबडतोब गुन्हा दाखल करावा अशी आमची मागणी होती. प्रशासनाने त्याची दखल घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असल्या कारणाने आता आम्ही आमच्या कामाला लागणार आहोत.
मतदान केंद्रांवर एकच रांग असल्याने भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांचाही संताप पाहायला मिळाला. तर पद्मावती मतदान केंद्रावर बसवण्यात आलेले सीसीटीव्ही डीव्हीआरला जोडले नसल्याचंही समोर आलं. पुण्यात रात्रीपासून सुरू असलेला गोंधळ मतदान संपेपर्यंत काही ठिकाणी पाहायला मिळाला. दुसरीकडे शिरूर लोकसभा मतदारसंघातही बोगस मतदानाचे आरोप झाले. काही ठिकाणी मतदान केंद्रांवर त्यामुळे गोंधळही पाहायला मिळाला. तर महायुतीचे कार्यकर्ते पोलिंग एजंट झाल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी केला. मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाकडून हा मनमानी कारभार सुरू असल्याचा आरोप कोल्हेंनी केला.
महायुतीच्या उमेदवारांचा पोलिंग एजंट हा प्रचार साहित्य घेऊन मतदान केंद्रामध्ये बसला होता आणि काही माजी सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी, काही सैन्य दलातल्या माजी अधिकाऱ्यांनी त्याला जाब विचारला, परंतु महायुतीच्या या उमेदवारांचा पोलिंग एजंट या पद्धतीनं प्रचार साहित्य घेऊन बसतो याची तक्रार, रीतसर तक्रार मी निवडणूक आयोगानं निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.
पुणे शिरूर मतदारसंघात हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असतानाच बारामतीतील ईव्हीएम ठेवण्यात आलेल्या गोडाऊनचे सीसीटीव्ही बंद असल्याचं समोर आलं. बोगस मतदानाच्या संशयावरून या प्रकरणी नवा वाद रंगला. स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही बंद कसे असा सवाल विचारण्यात आला. राजकीय नेत्यांनी घेतलेल्या आक्षेपानंतर हे सीसीटीव्ही पुन्हा सुरू झाले.
जेव्हा ई व्ही एम मशीन तिथं आणल्या गेल्या होत्या, आम्ही त्यांना विनंती केली होती की लगेचच आम्हाला त्याचा ॲक्सेस द्यावा, पण तो ॲक्सेस देण्यासाठी त्यांनी तीन दिवस तिथं लावले. दुसरं, जेव्हा ॲक्सेस मिळाला, लोक तिथं बसायला लागले, त्यावेळेस त्रेचाळीस मिनटं C C T V camera बंद पडला होता.
एक तर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिला आहे, सब कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलेला आहे आणि अशा पद्धतीने एवढ्या महत्त्वपूर्ण ठिकाणी असणारे सी सी टी व्ही बंद कसे पडतात हे आम्ही त्यांना लिखित विचारलेलं आहे. त्याचं उत्तर आल्यानंतर न-, नक्कीच आम्ही बघू. आमची लोकं आहेतच तिथं, पण अशा पद्धतीने जर काही गोष्टी होत असतील तर लोकशाहीला घातक आहे.
हे अनेक प्रश्न खरं तर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवलेलं आहे तिथले सीसीटीव्ही पंचेचाळीस मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा खरं तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी गोष्ट आहे. त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं, निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे. हे सीसीटीव्ही नेमके बंद का होते, त्याचा बॅकअप काही होता का, या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे.
या सगळ्या गदारोळात चौथ्या टप्प्यात पुणे, शिरूर आणि मावळचं मतदान पार पडलं. पुण्यातून भाजपाचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि वंचितच्या वसंत मोरे यांच्यात चुरशीची लढत होती. तर शिरूरमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे अमोल कोल्हे विरुद्ध अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चुरशीचा सामना रंगलाय. पैसे वाटप आणि बोगस मतदानाच्या आरोप प्रत्यारोपाने महायुती आणि मविआसाठी ही निवडणूक किती प्रतिष्ठेची आहे हे स्पष्ट झालंय. तुषार झारेकरसह ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, पुणे.